मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पृथ्वीराज पाटील यांचा भाजप प्रवेश. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात आमदार सुधीर गाडगीळ, पृथ्वीराज पाटील हे सारे मिळून सांगलीला स्मार्ट सिटी करतील. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील त्याला पाठबळ देतील, असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज व्यक्त केला. काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी मुंबईत सह्याद्री निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केला. त्यानंतर भाजप प्रदेश कार्यालयात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. चंद्रकांत पाटील म्हणाले, पृथ्वीराज पाटील यांनी विधानसभा निवडणूक पंचसूत्रीच्या आधारे लढवली. सांगलीच्या विकासाचे व्हिजन घेऊन ते काम करत राहिले. आज ते मुद्दे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मांडले. मुख्यमंत्र्यांनी मला या मुद्द्यांच्या आधारे विकासासाठी पृथ्वीराज यांना बळ देण्याची सूचना केली आहे. यावेळी जयकुमार गोरे म्हणाले, सहकार महर्षी गुलाबराव पाटील यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदापासून प्रमुख जबाबदाऱ्या पार पाडल्या. पृथ्वीराज बाबा समर्थपणे जनसेवा करत आहेत. ते भाजपात प्रवेश करताहेत, त्यांचे स्वागत. मी भाजपात आलो तेव्हा मी असे करू नये असे अनेकजण सांगत होते. त्यात पृथ्वीराज पाटील हेही होते. युद्धात राजकारणात वेळ चुकवून चालत नाही. बाबा देर आहे दुरुस्त आहे. तुमची पंचसूत्री पूर्ण करण्याची ताकद काँग्रेसमध्ये नव्हती, ती भाजपात नक्की आहे. पृथ्वीराज पाटील यांनी आज काही गौप्यस्फोट केले. ते म्हणाले, 2024 लोकसभेपूर्वी मी भाजपमध्ये प्रवेश करताना असा आग्रह प्रवीण दरेकर, सत्यजित देशमुख यांनी केला. लोकसभा निवडणुकीनंतरही आग्रह धरला. सुधीरदादांनी विधानसभा लढणार नाही म्हटल्यावर पुन्हा चर्चा झाली. त्याबाबत सुधीरदादाच सूचक होते असे कळाले. मात्र मी काँग्रेसमध्ये एवढी वर्ष काम केले असल्याने तयार झालो नाही. तेव्हाच निर्णय झाला असता तर मी आज आमदार झालो असतो. पृथ्वीराज पाटील यांनी सांगलीला थेट चांदोलीतून पाणी आणण्याचा मुद्दा मांडला. वारणा उद्भवन योजनेची चर्चा आहे. मात्र आज वारणा देखील स्वच्छ राहिलेली नाही. त्यामुळे कोल्हापूरच्या धर्तीवर थेट धरणातून पाण्याचा विचार करावा अशी आग्रही भूमिका मांडली. त्याबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत तातडीने नवीन प्रस्ताव मागवून घेतो असे जाहीर केले.
यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, भाजपकडे विकासाची दृष्टी आणि मजबूत धोरण असल्याने मी भाजपात आलो आहे. माझ्याप्रमाणे माझ्या कार्यकर्त्यांचा इथे सन्मान होईल हा विश्वास आहे. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, आमदार प्रवीण दरेकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, संग्राम धोपटे आदी उपस्थित होते.